नमस्कार मित्र हो, आपण आपणे आपले मन एकमेकांचे खूप छान मित्र होऊ शकलो तर आपण आपल्या मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाऊ शकतो. मनातल्या सगळी निगेटिव्हिटी आपण दूर करू शकतो आणि या सगळ्या प्रयत्नांना मोटिवेट करण्यासाठी आपल्याला खूप छान पुस्तकं आहेत, खूप छान मित्र आहेत जे आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करत असतात. तर आप असं म्हणूया की आपण आपल्या मनाला निरोगी ठेवायचं आणि या निरोगी मनाच्या रहस्यतेचं कोणते कोणते घटक आहेत हे मी तुम्हाला आज सांगू इच्छितो. मित्र हो, आपल्या मनाच्या जडणघडणीमध्ये अनेकांचा वाटा असतो. आपले आईवडील, आपले गुरुजन, आपले मित्र जे आपल्याला वेळोवेळी योग्य गोष्टीचा सल्ला देतात, योग्य गोष्टीचं मार्गदर्शन करतात. तर अशा या मित्रांच्या सोबतीनं आपली जडणघडण होत असते. मनाचे, बुद्धीचे विचार आपण नवीन नवीन घेत राहतो आणि अशा वेळी मग भरकटणे हा चंचल मनाचा विशेष गुण असतो. आपणही याला अपवाद नसतो. आज एक चांगला विचार करतो तर उद्या तिसरीकडेच मन भरकटतं, तेव्हा आपण सगळ्या चांगल्या गोष्टी विसरून जातो. तर आजच्या आपल्या संवादामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या मनाचा सगळ्यात मोठा शत्रू असतो आपल्या मनातला इगो, अहंकार, गर्व आणि या गोष्टीतला आपला ॲटिट्यूड. ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या मनामध्ये असतील तर आपण आपल्या मित्रमंडळींची संख्या कमी कमी करत जातो. कारण लोक या सगळ्या भावनेने आपण जेव्हा बोलतो लोकांना आपल्यातली भावना जाणवते तेव्हा लोक आपल्याला दुरावतात. तर या कोणचे कोणचे शत्रुमंडळी आपल्या मनाच्यासाठी असतात ज्यांना आपण दूर केलं पाहिजे, दूर करण्यास शिकलं पाहिजे. तर हा सगळा अहंकार नावाचा जो घटक आहे आपल्या स्वभावाला अतिशय मारक असा, त्याला आपण दूर ठेवलंच पाहिजे. तर हा अहंकार कशा कशाचा असतो, त्याचे खूप प्रकार आहेत, बघा जाणून घ्या. अहंकार हा रूपाचा असतो, अहंकार हा शक्तीचा असतो, अहंकार सत्तेचा असतो, अहंकार धनाचा असतो, अहंकार ज्ञानाचा असतो, तसाच अहंकार भक्तीचा सुद्धा असतो. तर बघा, अशाला एवढ्या प्रकारची माणसं आपल्या सहवासामध्ये नित्य असतात. आपण त्यांना पाहतो, शक्य असल्यास दूर राहतो आणि जवळ असले तरी फारसं मग व्यक्त होत नाहीत, अंतर ठेवून अशा लोकांशी वागत असतो. पण हे सगळे अहंकार आपल्याला अतिशय बाधक आहेत. अभिमान आणि अहंकार हे बाधक आहेत, तेवढाच स्वाभिमान हा एक साधक आहे.
माणूस माणसं स्वाभिमानी असतील तर कुठल्याही परिस्थितीमध्ये न झुकता आहे त्या परिस्थितीमध्ये वाट काढून आपण यशस्वी होऊ शकतो हे दाखवत असतात. म्हणूनच रूपाचा अहंकार करू नये, शक्तीचा अहंकार करू नये. सत्ता आज आहे उद्या नाही, तुम्ही आज अधिकारी आहेत उद्या नसाल, तर आपल्यापेक्षा जो कमी आहे, कनिष्ठ आहे, त्याला आपल्या श्रेष्ठत्वाचा अभि अहंकार दाखवण्यात काही आपला हाशील नसतं. धनाचा अहंकार, मी पैसेवाला, बाकीचे सगळे कफल्लक किंवा निर्धन आहेत, त्याचा अपमान करण्यामध्ये हे श्री अमीर लोक नेहमी आनंद मिळवत असतात. पण जे खरोखरच मनाने श्रीमंत असतात, गर गर्भश्रीमंत असं आपण म्हणतो, त्यांच्यामध्ये आपल्याला गर्वाचा लवलेशही आढळत नाही. मग अशांना आपण मोठ्या मनाचा, उदार मनाचा, खरा श्रीमंत असंही म्हणत असतो. तर हा अहंकार आणि गर्व आप सत्तेचा नसावा, धनाचा पण नसावा आणि ज्ञानाचा. मी तेवढा एक हुशार, बाकीच्यांना काही कळत नाही असं नसतं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये शेरा सव्वा शेरा हा असतोच, जो भेटला की आपला गर्व आणि अहंकार हा नाहीसा करतो, गर्वाचं घर खाली होत असतं. आणि भक्तीचं सुद्धा पुष्कळ लोक त्यांचे जे दिनक्रम आहे त्याच्यामध्ये मी हा ग्रंथ वाचतो, मग तो ग्रंथ वाचतो, मी कीर्तनाला जातो, मी प्रवचनाला जातो, मी प्रवचन करतो. तर असं हे जे आपल्या भक्तीचं प्रदर्शन करतात त्यांना त्यांच्या भक्तीचा अहंकारही झालेला असतो. तर असा अहंकार असणंसुद्धा चांगल्या मनाचं लक्षण नाही. तर या गोष्टी जर आपण टाळू शकलो तर नक्कीच आपलं निरोगी मन राहून आपल्या मनाची सकारात्मक सकारात्मकता वाढवण्यास आपणच आपल्याला मदत केल्यासारखी आहे. आणि आपल्या या अशा स्वभावातील बदलामुळे आपण इतरांनाही मोटिवेट करू शकतो, त्यांच्याही दि जीवनामध्ये सकारात्मकता भरण्याचा प्रयत्न करू शकतो. एवढं याचा हा फायदा आपल्याला सगळ्या वाटचालीमध्ये होऊ शकतो. तर मला वाटतं की अहंकार, गर्व, अभिमान म्हणजे वृथा अभिमान, खोटा अभिमान या टाळत टाळण्याच्या दृष्टीने आपण आपल्या मनाला मोल्ड केलं पाहिजे, मोटिवेट केलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही सांगा. नमस्कार.